नमस्कार मित्रांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, संत विचार या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पाप गेल्याची काय खूण, नाही पालटले अवगुण. जगद्गुरु संत तुकोबाराय आपल्याला या रचनेतून असा संदेश देऊ इच्छितात की सामान्य माणसाची, गृहस्थी संसारिक माणसाची अशी एक समजूत असते की आपण जर तीर्थयात्रेला गेलो, गंगेमध्ये जर स्नान केलं तर आपली पापे धुतली जातील. परंतु तुकोबाराय इथे आपल्याला म्हणतात की पाप गेल्याची काय खूण, त्याची खूण काय आहे की तुमच्या अंतरंगातले पाप नाहीसे झाले, नाही पालटले अवगुण. तुम्ही कितीही जरी स्नान केलं गंगेमध्ये, जर तुमच्या मनाचे विकार, जर तुमची वृत्ती परिवर्तन जर झालंच नाही, स्नान करून आल्याच्या नंतरही जर तुम्ही तसेच वागत असाल तर नाही पालटले अवगुण, तुमच्यातले अवगुणच जर नष्ट नाही झाले तर तुकोबा म्हणतात या स्नानाचा काहीही उपयोग नाही. मित्रांनो, नुकताच आताच प्रयागराजमध्ये कुंभमेळा झाला आहे, महाकुंभ. या महाकुंभमध्ये स्नान करून आलेल्या भाविक भक्तांनी जर तिथून आल्याच्या नंतरही त्यांची वृत्ती तशीच राहिली आणि तसेच जर ते कर्म करत राहिले तर त्यांच्या त्या स्नानाचा काहीही उपयोग नाही, असंच तुकोबांना म्हणायचं आहे. तुमच्यातले अवगुण नाहीसे झाले पाहिजेत, हाच तुकोबांना या ओळींमधून आपल्याला संदेश द्यायचा आहे. मित्रांनो, सामान्य माणूस सदानकदा विषयांमध्ये गुंतलेला असतो. संत नाथबाबा म्हणतात त्याच्या मन, बुद्धी, चित्त, अहंकाराचं परिवर्तन होत नाही किंवा ते नष्ट होत नाहीत. त्यामुळं कितीही जरी पुण्यकर्म केले आपण, तीर्थयात्रा केल्या, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यक्तीची वृत्ती परिवर्तित झाली पाहिजे. हाच तुकोबारायांना आणि नाथबाबांना आपल्याला संदेश द्यायचा आहे. मित्रांनो, तूर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. कृपया व्हिडिओ खाली प्रतिक्रिया देत चला, हीच आपल्याला पुनश्च एकदा विनंती. धन्यवाद.